सुख म्हणजे नक्की काय असतं या जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा शोध घेत राहतो, त्यावेळेस आपल्याला प्रत्येक वेळेस सुखाला कसं शोधावं याचीच आपल्याला याचाच प्रश्न पडलेला असतो. परंतु आपण हे नेहमी विसरतो की आपल्याला सुख हे येऊन गेलेलं आहे, कारण दुःख हे क्षणाचं होतं आणि त्यानंतरचा फार मोठा काळ हा सुखाचा होता. पण आपण त्या दुःखाच्या शब्दांना आठवत, दुःखाच्या काळाला आठवत बसत सुखाचा काळ विसरतो आणि परत मग जेव्हा दुःखाचा काळ चालू होतो तेव्हा त्या सुखाच्या काळासाठी आपण रडत बसतो. हा जर आपल्याला सुखदुःखाचा काळ ओळखायचा असेल तर आपल्याला आपुलकी जपली पाहिजे. सुखात आणि आनंदात जर आयुष्य जगायचं असेल तर आपुलकीनं राहता आलं पाहिजे. शब्दांची आपुलकी आणि आपुलकीचे शब्द यामध्ये आपल्याला समतोल असावा लागतो. जर आपण हा समतोल राखला तर तेव्हाच जाऊन कुठंतरी आपला नात्यामध्ये निभाव लागत असतो. कारण एकमेकांसोबत घालवले घालवलेले हे आनंदाचे क्षण, आपुलकीचे क्षण हे आपल्याला आयुष्यामध्ये खूप मोठी उभारी देण्यासाठी एक मार्गदर्शक तत्त्व म्हणून किंवा एक शिदोरी म्हणून आपल्या पाठीमागं सतत उभे असतात. याचा छोटासा भाग म्हणजे पर्यटन देखील असतो. जेव्हा आम्ही सर्वजण मिळून या आपुलकी फार्म हाऊसवर पर्यटनासाठी आणि एकमेकांसोबत येऊन काही दिवस राहण्यासाठी सर्व नातेवाईक, सर्व मित्र हे जेव्हा एकत्र आले, प्रत्येकाने आमच्यासाठी आपल्यासाठी सुखदुःखाच्या हितगुजाच्या गोष्टी केल्या. हा काळ फार दोन चार दिवसाचा जरी असला तरी भरभरून गेला. इथं जपलेलं प्रेम, इथं मिळालेली आपुलकी ही शब्दांच्या पलीकडे आहे. कारण प्रत्येकजण प्रत्येकासाठी काहीतरी करण्यासाठी धडपडत होता. जेव्हा त्याला काही वाव मिळायचा, त्याची जेव्हा स्तुती व्हायला होत होती, त्यावेळेस प्रत्येकाला तो क्षण आनंदाने भरभरून जगण्यासारखा वाटत होता. खेळ, मनोरंजन, गाणे, नाच, संगीत खुर्ची अशा प्रकारचे जेव्हा खेळ खेळल्या जायचे तेव्हा मनावरील ताणाचा पूर्णपणे निचरा होऊन जायचा आणि मन हलकं शुद्ध वाटत होतं. जेव्हा आपुलकीनं बोलवणारी माणसं असतील आणि आपुलकीनं खाऊ पिऊ घालणारी माणसं असतील तेव्हा खाण्यापिण्याची रेलचेल ही काहीतरी औरच असते. या खाण्यापिण्याच्या रेलचेलमध्ये आपुलकी फार्म हाऊसवर कधीच तिथल्या माणसांनी कोणतीच गोष्ट कमी पडू दिली नाही. याचा आनंद आम्हाला प्रत्येक क्षणाला येत राहिला. आणि यामध्ये जगताना कोणीतरी आपलं आहे, कोणीतरी आपल्या भावनेनं बोलवतं, ते घर असो, वास्तू असो, माणसं असोत, नाते असोत, हितसंबंध जपणारी आपली माणसं, लोकं असोत, यांच्यापरी जे जे काही करता येईल ते ते करण्याला आपल्याला आनंद प्राप्त होत होता.
Make places
फक्त आपल्या जवळच्या माणसांविषयी आपल्या मनात त्या चांगल्या भावना आहेत, ते फक्त आपल्याला त्या शेवटपर्यंत जपता आल्या पाहिजेत.
powerful.
मग कितीही गैरसमज झाले, कुणी काहीही आपल्याविषयी त्यांच्याविषयी बोललं तरी देखील आपण आपली चांगली भावना आणि आपल्या माणसांविषयीचं प्रेम हे नेहमीच वृद्धिंगत ठेवलं पाहिजे. हीच शिकवण या आपुलकी फार्म हाऊसमधून भेटली.
गैरसमजाच्या वादामध्ये विश्वास मात्र आपला नेहमीच होरपळत असतो आणि आरोप प्रत्यारोपात जिव्हाळा जो असतो ना, तो कायमस्वरूपी तुटत असतो, हळहळत असतो. जेव्हा आपुलकीचे चार शब्द, विश्वासाचे चार शब्द, नात्याने जपलेलं प्रेम, एकमेकांप्रती केलेला आदर, सन्मान, मान ह्या सर्व गोष्टी जेव्हा असतात तेव्हा ही माणसं देखील आपल्या देखील आपल्या जीवाच्या पलीकडे वाटायला लागतात. अशा प्रकारचं प्रेम मिळणं हे फार दुर्मिळ असतं. ओढ म्हणजे काय असते, ही आपुलकी काय असते हे त्यालाच कळतं ज्याला आपण मनापासून जीव लावतो. यासाठी सुरुवातीला मनापासून जीव लावता आला पाहिजे. तिथल्या प्रत्येक व्यक्तींनी, प्रत्येक घरातल्या माणसांनी मनापासून जीव लावला. प्रत्येकाला होईल तेवढी काळजी घेण्याचा, प्रत्येकाचं मन राखण्याचा प्रयत्न केला गेला, आवडीनिवडी जपण्याचा प्रयत्न केला गेला, वेगवेगळेपणा आणण्याचा प्रयत्न केला गेला. अगदी चहापासून ते ज्यूसपर्यंत आणि नाश्त्यापासून ते जेवणापर्यंत प्रत्येक वेळेस ही काळजी घेतली गेली आणि त्यामुळं जगताना एक कायमस्वरूपीची एक आपुलकीची ओढ ही तिथे निर्माण होत होते. ज्याच्याशी बोलताना, व्यवहार करताना, नातं सांभाळताना आपलं दुःख हे अर्धं होऊन जातं, पण सुख मात्र दुप्पट होत असताना तेव्हा तीच माणसं आपली असतात. बाकी मात्र सर्व समजण्यासाठी हे फक्त जग असतं, शिल्लक उरलेलं जग. त्यासाठी आपुलकी जपता आली पाहिजे, आपलं प्रेम जपता आलं पाहिजे. एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी आपल्याला अनंत अडचणी येतात. आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी ध्येय असतात आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी आपल्याला बराचसा कालावधीसुद्धा लोटावा लागतो. कारण प्रत्येक वेळेस ते ध्येय लगेचच्या लगेच साध्य होईल असं नसतं. कारण प्रत्येक ध्येयाला कोणती ना कोणती तरी अडचण आलेली असते. ही अडचण पैशांच्या म्हणजे आर्थिक स्वरूपातील असू शकते किंवा वेळेअभावी आपण ती गोष्ट करू शकत नाही म्हणजे वेळेची अडचण असू शकते किंवा इतर काही आपल्या व्य कुटुंबामध्ये, व्यवसायामध्ये, व्यवहारामध्ये, नोकरीमध्ये अडचणी असतात की ज्या आपल्याला ती आपली आवडीची गोष्ट, आपलं ध्येय पूर्ण करू देत नाहीत. परंतु जेव्हा हा फार्म उभारायचं त्यांनी ठरवलं त्यावेळेस त्या मात्र त्यांना हे उभारल्यानंतर जो आनंद प्राप्त झाला तो मात्र शब्दांच्या पलीकडे आहे. अशा प्रकारे जर आपण सर्वांसोबत एक आपुलकीनं राहिलो, प्रेमानं राहिलो आणि थोडंसं पर्यटन एकत्र येऊन करत राहिलो तर नातंही वृद्धिंगत होईल आणि आपल्याला सुखाची देखील अनुभूती होत राहील. प्रेम, आपुलकी, स्नेह या ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत, माया, ममता ह्या कोणत्या मोजता येण्यासारख्या नाही आहेत. कोणत्या एककामध्ये ह्या गोष्टी मोजता येत नाहीत. किती किलो आहेत, किती लिटर आहेत, किती ग्राम आहेत असं आपल्याला ह्या मोजता येत नाहीत. ह्याचं एकच माप असतं, ते म्हणजे मनाचं. या गोष्टी कमी किंवा जास्त नसतात, या केवळ आपल्या मनाला त्यांच्या मनापर्यंत जोडणाऱ्या असतात. ह्या सर्व गोष्टी ह्या आपुलकीवर शिकलो आणि आपुलकी प्रत्येकाला जर जपता आली, आपल्या नात्यामध्ये टिकवता आली तर आपलं एकमेकांचं आयुष्य देखील सुखकर होतं. आयुष्य जगण्यासाठी फार मोठा पैसा वगैरे लागत नाही, फार मोठी प्रतिष्ठाही लागत नाही. फक्त आपुलकीचे चार शब्द बोलणारी माणसं जर आपल्या जवळ असतील, आपुलकीनं चार चार वेळेस आपल्याला जवळ बोलवणारी माणसं असतील, आपल्या सांभाळ करणारी माणसं असतील तर निश्चितपणे आपल्याला आनंद आणि सुख या गोष्टी या पृथ्वीवरच मिळतील. त्याचा आपण पुरेपूर उपयोग करू.